आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमाने संपूर्ण शहराचे लक्ष वेधले. मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर सांगली जिल्ह्यातील विटे शहरात महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष कार्यक्रमाने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले आहे. महिलांची या कार्यक्रमासाठी दिसली तब्बल पाचशे ते सहाशे फूट लांब रांग. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून या कार्यक्रमासाठी जाहीर निमंत्रण देण्यात आले होते. विटे शहरातील भारतीय जनता पार्टी संचलित माननीय अनिल अप्पा बाबर आणि जनसेवा ग्रुप यांच्या वतीने विटे शहरातील महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू समारंभाला महिलांचा अभूतपूर्व आणि उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कार्यक्रमस्थळी महिलांची पाचशे ते सहाशे फुटापर्यंत लांबच लांब रांग लागल्याचे दृश्य पाहायला मिळाले. यामागचं खास आकर्षण होतं मकर संक्रांती निमित्त महिलांसाठी देण्यात येणारी विशेष आणि मौल्यवान भेटवस्तू. कार्यक्रमाला सर्वप्रथम येणाऱ्या कोयल कंपनीचा ब्रँडेड पाच वर्षांची वॉरंटी असलेला दीड लिटर क्षमतेचा प्रेशर कुकर भेट म्हणून देण्यात आला. या आकर्षक मानामुळे विटे शहरातीलच नव्हे तर परिसरातील वाड्या वस्त्यांमधून महिलांनी मोठ्या प्रमाणावर या समारंभाला उपस्थिती लावली. कार्यक्रमात देण्यात येणारे वाण म्हणजेच कुकर वाटप सौ देवता अनिल बाबर यांच्या शुभ हस्ते महिलांना करण्यात आले.
या संपूर्ण कार्यक्रमादरम्यान महिलांच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद आणि उत्साह स्पष्टपणे दिसून येत होता. दरम्यान या कार्यक्रमाविषयी सौ देवता बाबर वहिनी यांनी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना नेमकं काय सांगितलं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा आमच्या चॅनेलवरचा पुढचा विशेष रिपोर्ट. प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
आजचा या संक्रांती हा संक्रांतीचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी अनिल म बाबर यांच्या वतीने घेण्यात आलेला आहे. हा हळदी कुंकू म्हटलं की बायकांच्या आवडीचा कार्यक्रम असतो. आजच्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आम्ही दीड लिटरचा प्रेशर कुकर ठेवलेला आहे. बायका एवढ्या उत्साहाने येत आहेत. लाईन एवढी खूप लांब आहे आणि गर्दी गर्दी पण खूप जास्त जास्त झालेली आहे. नाश्त्याची पण सोय केलेली आहे. त्यांना त्यांना ज्या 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 आवडीच्या आवडीचे जे आहे गजरा पण ठेवलेला आहे, आवडीचे जे त्यांच्या असतं ते सगळं ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे उत्साहात खूप येतात. परंतु आज जरा वाण खूप जरा त्यांच्या आवडीचं आहे, त्याच्यामुळे बायकांनी जरा जास्तच गर्दी केलेली आहे आणि गर्दी झालेली आहे. परंतु आता ते बायकांनी पण जरा शिस्तीनं घ्यावं आणि आतापर्यंत शिस्तीने घेतलेलंच आहे, इथून पुढं पण थोडं शिस्तीनं घ्यावं आणि घेतील. चार आता चार तास झालेले आहेत तरी सुद्धा जय मल्टीपर्यंत कार्य कार्यालयापर्यंत रांग अजून सुद्धा आहे. आता ती संपेल. वाण पण अजून आहेत. वाण संपेपर्यंत बायका वाण जरी संपले तरी सुद्धा हळदी कुंकू चालूच राहणार आहे. त्यांच्यासाठी दुसरी सोय केलेली आहे. दुसरं वाण आमचं तयार आहे आणि बायका सुद्धा ह्या उत्साहात अजून सुद्धा आहेत. असंच त्यांनी उत्साहात यावं, वाण घ्यावं, हळदी कुंकू घ्यावं आणि आनंदात समाधानात जावं.
एवढं मोठं आयोजन मॅडम तुम्ही केलेलं आहे वाण वाटपाचं, परंतु आयोजन करताना थोडंसं व्यवस्थित सिस्टमॅटिक कराल असं.
नाही, आम्ही नियोजन सुद्धा व्यवस्थित केलेलंच होतं, पण पोलिसांना सुद्धा बायका ऐकलं नाही. बायका दोन पोलिसांचं नियोजन केलेलं होतं, पोलिसांना सुद्धा त्या ऐकलं नाहीत बायका.
त्याच्यामुळे बायकांनी सुद्धा सहकार्य केलं.
अजून किती वेळपर्यंत तुमचं वाटप चालणार आहे?
कसं आहे, आता बायका एवढ्या उशीर थांबलेल्या आहेत, मग आमचं जर समजा प्रेशर कुकरचं जे वाण देणार आहे, अं, दे- ठरलेलं होतं ते संपलं तर मग बायका आहेत म्हणून आम्ही थोडं दुसरं काहीतरी ब्लाऊज पीस वगैरे आम्हाला आणावेच लागणार. बायका आहेत म्हटल्यावर रिकाम्या हाताने कसं आम्ही पाठवणार ना. मग ते प्रेशर कुकर नाहीत म्हटल्यानंतर कदाचित बायका कमी होतील.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.